चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. नमस्कार. इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण पॉलिटिकल सायन्स राज्यशास्त्र या विषयाची फेब्रुवारी 2024ची बोर्डाची प्रश्नपत्रिका मी आपल्यासमोर आणतो आहे. आणि त्याचबरोबर तुमचा पेपर लिहिल्यानंतर शिक्षकाला आम्हाला जे बोर्डाचं मॉडेल ॲन्सर दिलं जातं की ज्याच्या आधारे आम्ही काय करत असतो, पेपर तपासत असतो, ते मॉडेल ॲन्सरसुद्धा अतिशय गोपनीय असतं, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी ते तुम्हाला दाखवणार आहे. विद्यार्थ्यांना जर समजलं हे मॉडेल ॲन्सर तर तुम्ही त्या पद्धतीनं पेपर लिहू शकता आणि चांगले गुण हे प्राप्त करू शकता. तर ही प्रश्नपत्रिका आहे. पहिला प्रश्न आहे तुमचा, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर हा प्रश्न 20 गुणांचा आहे, पैकी 5 गुणांच्या या रिकाम्या जागा आहेत, विधाने पूर्ण करा असा आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता, लिहून घेऊ शकता, कारण नंतर मॉडेल आन्सर हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि ब आहे पुन्हा 3 गुणांसाठी, खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहायची आहे. तर हा प्रश्न 3 गुणांसाठी आहे, पैकीच्या पैकी मार्क्स मिळतात. विद्यार्थ्यांनो, माझ्या चॅनलला तुम्ही गेलात तर तुम्हाला बोर्डाचं मध्ये प्रथम आलेला जो विद्यार्थी आहे त्याचंसुद्धा पेपर इतर विषयाचे, भूगोलचे, त्याचबरोबर राज्यशास्त्राचा तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि असंख्य प्रकारचे व्हिडिओ, करिअर गायडन्स, 12वीनंतर काय, हे सुद्धा व्हिडिओ आहेत. तुर्तास आपण राज्यशास्त्राची प्रश्नपत्रिका पाहतोय. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 4 गुणांसाठी हे 4 प्रश्न त्या ठिकाणी आहेत. ड आहे, दिलेल्या विधानासाठी समर्पक संकल्पना लिहा. त्यानंतर ई आहे, गटात न बसणारा शब्द ओळखायचा आणि तो लिहायचा आहे. 4 गुणांसाठी 4 प्रश्न आहेत. हा पहिला प्रश्न झाला. प्रश्न दुसरा या ठिकाणी खालील संकल्पना चित्र पूर्ण करा, 4 गुणांसाठी आहे. तुम्ही फक्त इथं साल लिहायचं, तिथं पुढं साल दिलेलं आहे, त्याच्या पुढं योग्य शब्द तुम्हाला लिहायचा आहे. ब आहे, खालील नकाशाचं निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. 5 गुणांसाठी हा प्रश्न त्या ठिकाणी दिलेला आहे नकाशा वाचनाचा. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील विधाने चूक की बरोबर, ते सकारण सांगा. कोणतेही 5 लिहायचे, 10 गुणापैकी 2 गुणांना एक प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक चौथा, खालील विधानाचा सहसंबंध स्पष्ट करा. कोणतेही 3, 9 गुण आहेत, 5 प्रश्न त्या ठिकाणी दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, खालील विषयावर तुमचे मत 25 ते 30 शब्दात मांडा. कोणतेही 3, 12 गुणांसाठी 4 त्रिक 12 म्हणजे 4 मार्काला एक प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक सहावा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे 80 ते 100 शब्दातल्या कोणतेही 2, तर त्या ठिकाणी 4 प्रश्न दिले जातील, 2 लिहायचे, 5 मार्काला एक प्रश्न असणार आहे. प्रश्न सातवा आहे, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहायचे. मुद्दे दिलेत, मुद्दा टाकायचा आणि त्याचं विश्लेषण लिहायचं. 5 गुणांसाठी, 10 गुणांसाठी हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. योग्य प्रश्नाची निवड करा आणि जो प्रश्न तुम्हाला चांगल्या पद्धतीने येत असेल तोच प्रश्न काय करायचा आहे तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. तर ही प्रश्नपत्रिका झाली. यानंतर आपण मॉडेल आन्सर पाहूया. तर तुम्हाला हे मॉडेल आन्सर अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पहा कशा पद्धतीने पेपर तपासला जातो, शिक्षकाला कोणते पॉईंटवर लक्ष केंद्रित करायला जातो. उजव्या बाजूला तुम्ही पाहू शकता कॉन्फिडेन्शियल म्हणले गोपनीय, model answer and marking, scheme of marking त्या ठिकाणी दिलेली आहे. 80 गुणाचा आहे. तर हे नमुना केवळ मार्गदर्शक आहे. तर असं योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, हे फक्त उत्तर दिलेले आहेत, तुम्हाला मात्र विधान पूर्ण करायचं आहे. हे उत्तर आहे त्याची. ब आहे, खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. चुकीची जोडी दुरुस्त करायची आणि पुन्हा लिहायचे, हे 3 गुणासाठी आहे. क आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, म्हणजे तुम्ही ते विधान लिहायचं आणि त्याच्या पुढं हा पर्याय लिहून विधान पूर्ण करायचे. ड आहे, दिलेल्या विधानासाठी समर्पक संकल्पना सांगा, 4 गुणांसाठी तुम्हाला दिलेली आहेत. तर संकल्पना स्पष्ट करा, 4 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा आहे अ, खालील संकल्पना चित्रे पूर्ण करा, 4 गुणांना आहे. हे 4 शब्द तुम्ही लिहिले, हे रिकाम्या तिथं अंडरलाईन केलेले, तर तुम्हाला 4 पैकी 4 मार्क त्या ठिकाणी मिळतील. ब आहे, नकाशा दिला होता आणि नकाशाचं निरीक्षण करून तुम्हाला उत्तरं लिहायची, तर 5 गुणांसाठी हे आहे. पहिला प्रश्न 3 गुणांसाठी, दुसरा 2 गुणांसाठी त्या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील विधाने बरोबर आहेत की चूक, ते सकारण लिहा. त्या ठिकाणी 10 गुणांसाठी प्रश्न आहे, बरोबर की चूक लिहायचं, चूक असेल तर कारण लिहायचे, सकारण म्हटलेलं आहे, आणि बरोबर असेल तरीसुद्धा कारण लिहायचं, बरोबर का आणि चूक का हे स्पष्ट केल्याशिवाय तुम्हाला पूर्ण गुण मिळणार नाहीत. तर असे 7ही प्रश्नांची उत्तर दिली तर अजून तुम्ही मुद्दे ॲड करू शकता. प्रश्न क्रमांक चौथा, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा, कोणतेही 3. त्यामध्ये प्रत्येक योग्य मुद्द्याला 1 गुण द्यायचा आहे आणि तुम्हाला 3 मार्काला एक प्रश्न त्या ठिकाणी आहे, म्हणजे एकाला 1 गुण या पद्धतीने आहे. हे मुद्दे महत्त्वाचे आहेत. पहा, हे मुद्दे येणं गरजेचं आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढा, लिहून घ्या आणि या पद्धतीने लिहा. प्रश्न क्रमांक 5वा आहे, खालील विषयावर तुमचे मत 25 ते 30 शब्दात लिहा, कोणतेही 3. तर या प्रत्येक उपप्रश्नासाठी शिक्षकांनी विषयानुसार विद्यार्थ्यांची मतं लक्षात घ्यायची आहेत. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे आणि एका गुणासाठी एक मुद्दा त्या ठिकाणी असे आहे. प्रश्न सहावा, खालील प्रश्नांची उत्तरे 80 ते 100 शब्दातल्या कोणतेही दोन 5 गुणांसाठी आहे, तर हे मुद्दे अपेक्षित आहेत आणि उपमुद्दे दिलेले आहेत. पहा, तुम्ही त्याचं विश्लेषण लिहा. प्रत्येक मुद्द्याचं तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळाल्याशिवाय राहणार नाही. याचा बोर्डाचा एक पेपर मी चॅनलवरती दिलेला आहे, पहा तुम्ही तो पैकीच्या पैकी मार्क्स मिळवणारा तो प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक सातवा आहे, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाची उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहा. मुद्दे दिलेत आणि त्या मुद्देच दिलेले, फक्त प्रश्नपत्रिकेत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे विद्यार्थ्यांनी उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. प्रत्येक स्पष्टीकरणासह मुद्द्याला 2 गुण याप्रमाणे गुण द्यायचे. योग्य स्पष्टीकरण असेल तर 2 पैकी 2 गुण त्या ठिकाणी मिळतील. तुर्तास धन्यवाद.